तिकडे भाजपचे खासदार नारायण राणे आता सिंधुदुर्गमध्ये दाखल झालेत. आज मालवणमध्ये ते जाणार आहेत. शिवरायांच्या पुतळा दुर्घटनेच्या घटनास्थळाला ते भेट देणार आहेत. त्यानंतर मालवणमध्ये ते दुपारी 12च्या सुमारास पत्रकार परिषद घेणार आहेत. या पत्रकार परिषदेतून राणे नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष आहे. तर नारायण राणे आज मालवणमध्ये ज्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला त्या ठिकाणी भेट देणार आहेत. त्यानंतर पत्रकार परिषद घेणार आहेत आणि या पत्रकार परिषदेत ते नेमकं काय बोलणार, विरोधकांवर कशा पद्धतीने टीका करणार हे सगळंच पाहावं लागेल. तर नारायण राणेंच्या या दौऱ्यासंदर्भात आपण ताजे अपडेट्स घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रताप नाईक यांच्याकडून. प्रताप, खरं तर आज नारायण राणे मालवणमध्ये जाणार आहेत, त्या दुर्घटना स्थळाला ते भेट देणार आहेत, त्यानंतर पत्रकार परिषद सुद्धा घेणार आहेत. त्यांचा दौरा नेमका कसा असणार आहे?
काही वेळेतच म्हणजे आपण पाहतो की 11च्या सुमारास नारायण राणे इथे येण्याची शक्यता आहे. पण तत्पूर्वी आपण पाहतो की भरडनाका परिसरातून, याच परिसरातून आपण पाहतोय महाविकास आघाडीचे नेते जे आहेत ते विरोधक जे आहेत ते मोर्चा काढणार आहेत तहसीलदार कार्यालयावर. एकूणच आपण पाहतोय की जवळपास मोठ्या प्रमाणात तिथं लोक येतील अशा प्रकारची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. राजकोट किल्ल्यावर जो शिवाजी महाराजांचा पुतळा उभा होता तो पुतळा का पडला, कशा प्रकारे पडला अशा प्रकारचा सवाल उपस्थित करत या ठिकाणी विरोधक एकवटणार आहेत. आणि त्याचबरोबर आपण पाहतो की त्याच दरम्यान नारायण राणे हे राजकोट किल्ल्यावर जाऊन ते महाराजांचा ज्या ठिकाणी पुतळा बसवण्यात आलेला आहे त्या ठिकाणी नेमकं काय घडले याची माहिती घेणार आहेत आणि त्याच्यानंतर मालवणमध्येच ते पत्रकार बैठक घेणार आहेत. एकूणच आपण पाहतो की एकीकडं याच भरडनाका परिसरातून आपण पाहतो की विरोधक मोर्चा काढतायत आणि प्रशासनाला, सरकारला, केंद्र सरकारला जाब विचारण्याचा प्रयत्न करतायत, तर दुसरीकडे आपण पाहतोय की नारायण राणे देखील त्याच दरम्यान या मालवणमध्ये येत आहेत आणि त्याच्यानंतर आपण पाहतो की ते आपली भूमिका देखील मांडणार आहेत. त्यामुळं नेमकं कशा प्रकारचे आरोप प्रत्यारोप केले जातात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच आपण पाहतो की मालवणमध्ये सध्या आपण पाहतो की मोर्चाची पूर्ण तयारी झालेली आहे. पण आपण पाहतो की मोठ्या संख्येनं जे महाविकास आघाडीचे कार्यकर्ते आहेत ते येतील अशा प्रकारची व्यवस्था इथल्या स्थानिकांनी केल्याचं सांगितलं आहे.
नक्कीच, त्यामुळे महाविकास आघाडीचा धडक मोर्चा कशा पद्धतीने होते आणि पत्रकार परिषदेमध्ये नारायण राणे काय बोलतात हे सगळंच पाहावं लागणार आहे. धन्यवाद प्रताप या सगळ्या माहितीसाठी.